ओडिसातील भुवनेश्वर येथील Kalinga Institute of Industrial Technology म्हणजेच के I I T ओडिसातील मोठी आणि नामांकित युनिव्हर्सिटी. पण म्हणतात ना, नाव मोठं आणि लक्षण खोटं, अशी चर्चा सध्या विद्यापीठाची सुरू आहे. एकंदरीतच किट विद्यापीठ वादाच्या भोवऱ्यात सापडले. प्रकरण एवढं तापलंय की या युनिव्हर्सिटीमुळे नेपाळ आणि भारताचे संबंध खराब होण्याच्या मार्गावरती आहेत. भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर शर्मनं मान खाली घालणारी घटना या विद्यापीठात घडली आहे. घडलं असं की एका नेपाळी विद्यार्थिनीनं या विद्यापीठात आत्महत्या केली, तिच्या मित्राच्या जाचाला कंटाळून. या प्रकरणानंतर महिला सुरक्षिततेचा, या मुलीला न्याय देण्याचा मुद्दा राहिला बाजूला, पण प्रकरण दाबलं कसं जाईल यावर विद्यापीठानं भर दिला. बरेच विद्यार्थी या पीडितेसाठी न्याय मागत होते, आंदोलन करत होते, त्यांनाही विद्यापीठाकडून मारहाण करण्यात आली, धमकावण्यात आलं आणि संताप येणारी गोष्ट म्हणजे या प्रकरणी साधी तक्रारही दाखल करण्यात आली नाही. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. के I I T म्हणजेच KIIT University Odisha या युनिव्हर्सिटीमध्ये बी टेकच्या तिसऱ्या वर्षात प्राकृती लमसाल नावाची नेपाळी विद्यार्थिनी शिकत होती. या विद्यापीठात Advik shrivastav नावाच्या तरुणाशी तिचे प्रेमसंबंध होते. हा Advik shrivastav तिथल्या बड्या नेत्याचा मुलगा असल्याचं समजते. अद्विक आणि प्राकृतीचे प्रेमसंबंध होते, पण हळूहळू तो तिला शारीरिक मानसिकरित्या छळ करत होता. त्या दोघांचे ब्रेकअपही झालं होतं, पण यानंतर तो तिच्या आणखीन एका बहिणीसोबत शारीरिक संबंधाची मागणी प्राकृतीकडे करत होता, ज्याचा तिला विरोध होता. तो त्यासाठी तिला ब्लॅकमेलही करत होता. तिचे काही अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी तो तिला देत होता. अद्विकनं तिला मारहाण केल्याचंही बोललं जातं. दरम्यान या सगळ्या त्रासाला कंटाळून प्राकृतीनं हॉस्टेलच्या रूममध्ये गळफास लावून आत्महत्या केली. हॉस्टेलच्या तरुणींनी दरवाजा तोडून तिला बाहेर काढलं. मित्राच्या जाचाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचं बोललं जातं, पण यासोबतच एक व्हॉट्सअपचा स्क्रीनशॉटही व्हायरल होतोय, ज्यात म्हटलं गेलं की आरोपी मुलीनं या विद्यार्थिनीचा युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये छळ केला आणि त्यानंतर ती रडत हॉस्टेलच्या त्या रूममध्ये गेली आणि तिनं हे टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी एक व्हॉइस मेसेजही व्हायरल होतोय, ज्यात प्राकृती आणि अद्वैक एकमेकांशी भांडताना पाहायला मिळतात, पण अद्विक अत्यंत खालच्या भाषेत तिला शिवीगाळ करताना पाहायला मिळतोय. प्राकृती माफी मागते, परंतु अद्विक तिचं काहीही ऐकायला तयार नाहीये. उलट तिला अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ करताना पाहायला मिळतोय.
मेरे मुंह मत लग, मैं सच बता रहा, कुछ उल्टा सीधा कर दूंगा। पूरा दिन शांति से रहा था, जब आती की चली आती है।
मेरी मैंने स्टार्ट किया? माफी मांग थी, मेरे मुंह मत लग यहाँ से।
अजय मुझे माफ कर दो।
बोल।
है ठीक।
क्या मैंने क्या स्टार्ट किया है यहाँ पे?
कुछ नहीं, मैंने स्टार्ट किया।
जी मैंने क्या स्टार्ट किया बोलना। से बड़ा मुंह चलता तेरा तेरा पट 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 कॉल करने लगता है, सिर्फ इसलिए कॉल सोच लेता हूँ तेरे बारे में, वही तेरा पूरा दिन मेरा सुकून से गया था। जरा सी चीज होती कुछ नहीं अकल में आया, तूने कुछ नहीं सीखा ज्ञान बीच में। हाँ मैं अपने आप को सही करूंगी, मैं अपने आप को शांत करूंगी, नहीं कर पाई तू। हाँ मुंह खोलती है, क्या बिगाड़ा भाई मैंने तेरा, क्यों मेरे मुंह लगती सुबह शाम?
तू मुझे कॉल ही ना किया कर रात पे.
बरं, विद्यार्थिनीच्या आत्महत्यानंतर आरोपी विद्यार्थ्यावर म्हणजेच अद्विकवर कारवाई करण्याच्या बदल्यात विद्यापीठानं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
Administration is weak and वो और उसके एक्स बॉयफ्रेंड. स्पीकर लाओ, कोई कोई स्पीकर लाओ. We will play it today. We will play that recording today. Phone मत लीजिए, फोन मत लीजिए, नहीं, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, फोन कीजिए ना आप. छोड़ दीजिए. Do you have the right? Do you have the right? Does she have the right to to take my phone? मेरे हाथ में लगा. Does she have the right? आपको राइट?
उसने मुझे मारा.
पूरा रिकॉर्ड हुआ पूरा. Do you have the right?
Advik बड्या बापाचा मुलगा. या हॉस्टेल वॉर्डनच्या म्हणण्यानुसार तो चाळीस विद्यार्थ्यांची जबाबदारी घ्यायचा आणि म्हणून एका नेपाळी मुलीसाठी विद्यापीठाचं नुकसान नको असं त्यांचं म्हणणं. विद्यापीठाने या प्रकरणाशी संबंधित पुरावे देखील मिटवले असल्याचा आरोप होतोय. एवढंच नाही, अद्विकला देखील फरार केल्याचं बोललं जातंय.
चालीस हजार बच्चों को मतलब आदमी खिला रहा है, पढ़ा रहा है, फ्री में बिठा के.
तुम्हारे कंट्री का उतना बजेट होगा.
उतना बजट होगा.
फाउंडर एडमिशन के लिए, फाउंडर एडमिशन के लिए फाउंडर जब चालीस हजार
बच्चों को फ्री में पढ़ा रहे हैं.
वो तुम्हें दिखाई नहीं दिया. You should feel proud of your university. You should feel proud of your founder. You should
ranking है मेरे इंस्टीट्यूट का.
प्राउड.
तू मेरे इंस्टीट्यूट का इमेज टर्निश कर ले.
तुम लोग बच्चे हो, अगर इतना इतना भी तुम लोग बच्चे हैं, गलती की है, लेकिन माम लोग रात भर रुके था.
समझा है कल से. सारी रात समझाया है.
एक बार बात करते हैं ठीक है मैम, हम लोग नादान है, जो हो गया, कुछ नहीं.
नहीं.
फोन पकड़ के बैठे हो रिकॉर्ड करने के लिए.
रिकॉर्ड कर रहे हो, करो, रिकॉर्डिंग करो.
आणि या प्रकरणी जेव्हा आंदोलक किंवा नेपाळी विद्यार्थी जाब विचारण्यासाठी गेले तेव्हा कर्मचाऱ्यांनी त्यांना धमकावलं, धुडकावून लावलं. एवढंच नाही, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. ज्या नेपाळी विद्यार्थ्यांनी न्यायाची मागणी आंदोलन करत केलं त्या विद्यार्थ्यांना धमकावलं गेलं, मारहाण केलं. किटचं म्हणजेच युनिव्हर्सिटीचं जी डी पी तुमच्या नेपाळच्या बजेटपेक्षाही जास्त आहे असं म्हटलं गेलं. या संदर्भात विद्यापीठानं नोटीस जारी करत नेपाळी विद्यार्थ्यांना अनिश्चित काळासाठी हॉस्टेल सोडायला भाग पाडलं. विद्यार्थ्यांनी त्यांचे व्हिडिओ बनवले, पण त्यांच्यावरही त्यांनी जोरजबरदस्ती केली. तक्रार दाखल करू अशी धमकी देखील दिली. पण तरीही एका गुन्हेगाराला वाचवण्यासाठी विद्यार्थ्या विद्यापीठाच्या स्टाफनं सगळा आटापिटा केला आणि जवळपास पाचशे नेपाळी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना बाहेर काढलं. बॅगा भरा आणि घरी जा अशी धमकी देखील दिली. पण विद्यार्थ्यांनी सगळे व्हिडिओ पुरावे सोशल मीडियावरती व्हायरल केले. प्राकृतीच्या न्यायासाठी पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन केलं. नेपाळी सरकार देखील या प्रकरणात हस्तक्षेप केला आणि त्यानंतर विद्यापीठाचं डोकं ठिकाणावर आलं. या प्रकरणी आता विद्यापीठाच्या पाच ते सहा जणांना ताब्यात घेण्यात आले, तर अद्विक सुद्धा पोलिसांच्या ताब्यात असल्याचं म्हटलंय. पण एवढ्या मोठ्या विद्यापीठामध्ये अशा प्रकारची घटना होते आणि ही घटना दाबण्याचा प्रयत्न केला जातो, ही खरंच शर्मेनं मान खाली घालणारी घटना आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.